जलव्यवस्थापन कृती आराखडा अ, या कार्यक्रमाचा आज शुभारंभ झाला आणि त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातल्या पाच नद्यांचं अ, पाणी या ठिकाणी एकत्र आणून तिथं जलपूजन केलं आणि अ, पाणी या विष विषयाशी संबंधित असलेले सर्व सर्व एजन्सीज, जलसंपदा आहे, जलसंधारण आहे, कृषी आहे, जिल्हा परिषद आहे, फॉरेस्ट आहे, अ, त्यानंतर ई जी एस आहे, ते सगळे हजर होते आणि त्याचसोबत अ, काही शेतकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचा जो मेन उद्देश आहे आणि माननीय मंत्री महोदय यांच्या अ, सूचनेप्रमाणे किंवा त्यांच्या विजनप्रमाणे अ, आपण या पंधरा दिवसामध्ये अ, काही ॲक्टिव्हिटी ठरवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मग अ, आपल्या ज्या ज जलसंपदा विभागाच्या ज्या जमिनी आहे, ज्यांचं कजापं झालं नसेल त्या स्वतःच्या नावावर लावून घेणे, अ, शेतकऱ्यांशी संवाद साधणे, त्यानंतर उत्पादकता वाढवण्यासाठी किंवा पीक पद्धतीतील बदल असेल, <clears throat> micro irrigation promote करणे असेल, नदीपात्रातले किंवा अ, नाला अ, जे अतिक्रमण आणि सगळे वेढलेले आहेत ते अतिक्रमण दूर करणं, अशा अनेक इनिशिएटिव्ह याच्यामध्ये घेतलेले आहेत. ऑफिस स्वच्छ ठेवणे, ऑफिसच्या परिसरामध्ये वृक्ष लागवड करणे आणि अ, ज्या इरिगेशनच्या स्ट्रक्चरची दुरुस दुरुस्ती आहे, तर या सगळ्या सगळ्यांचा कन्व्हर्जन्स आणि लोकांची अ, जनजागृती असा दुहेरी याचा उद्देश आहे. आणि नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आम्ही एक वेगळा संकल्प पण केलेला आहे की अ, जे कॅनॉल आहे, कॅनॉलच्या दोन्ही बाजूला इन्स्पेक्शन रोड असतात, सर्व्हिस रोड असतात. बऱ्याचदा शेतकरी त्या याच्यापर्यंत शेती करतात, पूर्ण नाल्याच्या काठापर्यंत. ॲक्च्युली ते अपेक्षित नाही, कारण ती जमीन असते इरिगेशनची, त्यांना इन्स्पेक्शनसाठी किंवा अ, काही कामं करायची असेल तर त्याला जायला लागतं आणि या सगळ्या शेतीच्या अतिक्रमणामुळं त्यांना बऱ्याचदा अ, दुरुस्त करता येत नाही, पाणी पोचत नाही आणि परिणामी पुढच्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फटका बसतो. त्यामुळं याच्या दुतर्फा वृक्ष लागवड अ, सामाजिक वनीकरणाच्या मार्फत करण्याचा पण आमचा एक प्रयत्न असेल, एक नवीन इनिशिएटिव्ह आम्ही घेतो आहे. तर निश्चितपणे या कृती आराखड्याच्या निमित्ताने अ, एक पाण्याच्या बाबतीत जनजागृती आणि काही चांगल्या ॲक्टिव्हिटी आपल्या जिल्ह्यात आपण पार पाडत आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.